डॉक्टर रुचा सूरज रुपनर यांनी सांगोला येथील निवासस्थानी गुरुवार दिनांक सहा जून रोजी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. डॉक्टर रुचा यांच्या आत्महत्येमुळे पंढरपूरच्या वैद्यकीय क्षेत्रात देखील हळहळ व्यक्त केली जातीये. डॉक्टर रुचा सूरज रुपनर यांचा शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. तसंच डॉक्टर सूरज रुपनरकडून डॉक्टर रुचा रुपनर यांच्या नावावरील प्लॉटवर कर्ज काढण्यासाठी दबाव आणत होता, अशी फिर्याद मयत डॉक्टर रुचा हिच्या भावानं सांगोला पोलीस ठाण्यात दिली आहे. तर आरोपी सूरज रुपनर या सांगोला पोलिसांनी अजूनही अटक केलेली नाही. याबाबत संताप व्यक्त केला जातोय. फिर्यादी ऋषी संजय पाटील आणि त्यांचे कुटुंबीय वरिष्ठ पातळीवर दाद मागणार असल्याचं समजतंय. तर काल पंढरपुरात इंडियन मेडिकल असोसिएशनकडून डॉक्टर रुचा पाटील रुपनर यांच्या आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी आरोपीस तातडीनं अटक करावी अशी मागणी करण्यात आल्याची माहिती पंढरपूर I am एचे अध्यक्ष डॉक्टर सुनील कारंडे यांनी दिली आहे. तर चोवीस तासात अटक न केल्यास आंदोलन छेडू असा इशाराही त्यांनी दिलाय. या प्रकरणी सांगोला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय.
नमस्ते, मी doctor Sunil Karande, president I M A Pandharpur. Doctor Rucha Patil Rupnar हिचा सहा सहा चोवीस रोजी अ, मृत्यू झाला. सांगोल्यामध्ये हँगिंग केलं असं आम्हाला कळालं. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी वगैरे पोस्टमार्टम करून घेतलं आहे सोलापूरला इन कॅमेरामध्ये आणि दोन दिवसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि गुन्हा दाखल केल्यानंतर अजून पण आरोपीला अटक झालेली नाही. डॉक्टर रुपनर, सूरज रुपनर यांना तात्काळ अटक करावी असं आमच्या सगळ्या I M A president I M A बॉडीचं काल आम्ही मिटिंग झाल्यानंतर एक एकमतानं तो अ, ठराव पास झाला आणि अशा व्यक्तीला I M A पंढरपूरमधून बायकॉट करण्यात आलेला आहे गुन्हा दाखल परत झाल्यानंतर. अ, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ही घटना अतिशय गंभीर आहे, काळिंबा फासणारी आहे, डॉक्टर फील्डला काळिंबा फासणारी आहे. आज आत्महत्येस प्रवृत्त करणं एका डॉक्टरने एका डॉक्टरला ही सगळ्यात खराब गोष्ट आहे. आपले पंतप्रधान साहेब म्हणतात की बेटी बचाव बेटी पढाओ, तर आम्हाला ह्या बेटीला आमच्या जी गेलेली आहे तिला परफेक्ट न्याय, काय कारण होतं आत्महत्येचं हे सगळं शोधेपर्यंत आम्ही गप बसणार नाही. आणि सांगोला पोलीस स्टेशनला आम्ही आजच जाणार आहोत निवेदन द्यायला पी आय साहेबांना. चोवीस तासाच्या आत त्यांनी त्या आरोपीला अटक नाही केलं तर आम्ही पुढं आंदोलन अ, छेडणार आहोत याची आपणास आम्ही कल्पना देतो. आणि आरोपीला शिक्षा ही झालीच पाहिजे, जेणेकरून पुढील कुठलाही एखादी लेडीज डॉक्टर अशी भूमिका घेणार नाही याची आम्हाला काळजी घेणं I M A संघटनेला ही फार जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही पूर्ण करणार. नमस्ते.
हा बोल.
हं. मी A P I Sachin Jagtap, Sangola police station. Sangola police स्टेशनमध्ये सी आर नंबर चारशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीसप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्यामध्ये अ, फिर्यादी अ, जे आहेत अ, पाटील म्हणून अ, त्यांनी फिर्याद दिलेली आहे. फिर्यादीप्रमाणे गुन्ह्यामधील मयत अ, रुचा सूरज रुपनर अ, यांनी आत्महत्या केल्याबाबत फिर्याद दिलेली आहे. फिर्यादीमधील अ, अ, स्टेटमेंट असे आहे की अ, रुचा सूरज रुपनर यांचे पती सूरज रुपर रुपनर अ, यांचे अ, बाहेर अ, अ, व्याभिचारी असल्याबाबत त्यांचे अ, अ, असं व्याभिचारी असल्याबाबत त्यांची पत्नी रुचा रुपनर यांना माहिती पडल्यामुळे ते मानसिक तणावामध्ये होत्या. त्याच दरम्यान अ, सूरज रुपनर यांनी त्यांच्या व्यवसायाकरिता अ, रुचा रुपनर यांच्याकडून काही आर्थिक अ, मागणी केलेली होती. ती माग अ, हा ते डॉक्टर आहेत.
कोणता व्यवसाय होता? व्यवसाय कोणता होता त्यांचा?
अ, ग- डॉक्टरकीच्या पेशामध्ये त्यांना मशीन घेण्याकरिता पैसे लागत होते. त्याकरिता रुचा रू रुपनर यांच्याकडून त्यांनी पैशाची मागणी केली आणि अ, त्यानंतर अ, त्यांनी नकार दिला असता त्यांनी बाहेरून पैसे आण असे सांगितले. त्याच दरम्यान त्यांची त्यामध्ये वादावाद झाला. त्याच तणावापोटी त्यांनी जीवनाला नैराश्यामध्ये त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः ए पी I Jagtap करीत आहोत.
कोणकोणते कलमं लावले तुमच्या?
गुन्ह्यामध्ये कलम अ, लागलेले आहे <clears throat> चारशे अठ्ठ्याण्णव, तीनशे सहा, पाचशे चार, पाचशे सहा, तीनशे तेवीस अशाप्रमाणे गुन्ह्यामध्ये कलमं लागलेली आहेत.
आरोपीला अटक केली आहे का?
आरोपी सध्या पाहिजे आरोपी आरोपी सध्या फरार आहे. आम्ही लवकरच आरोपीला अ, गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील का कायदेशीर कारवाई कर करण्याची तजवीज ठेवलेली आहे.